नमस्कार, मी Bhargavi. आज आपण पुण्याजवळ असलेल्या मल्हारगडाला भेट देणार आहोत. आपण ते आज आपण सकाळी सहा वाजता घरून निघालो आणि आता आपण सासवड येथील दिव्य हट्टाजवळ आलेलो आहोत. आपण केलेल्या संकल्पात खंड नको पडायला म्हणून आपण भर उन्हात सुद्धा गड किल्ल्यांना भेट देतोय. पण सकाळी सकाळी आल्यामुळे दिव्य हट्टाचे वातावरण खूपच प्रसन्न आहे. नेहमी शांत असणाऱ्या दिव्य हट्टाचे स्वरूप हे रम्य स्वरूप आपणास पाहावयास मिळते जेव्हा आषाढ एकादशीची पालखी पंढरपुरास जाते. संपूर्ण दिव्य घाट हा विठू माऊलीच्या जयघोषणाने व भगव्याच्या अस्तित्वाने प्रसन्न झालेला असतो. इथेच एक मोठी विठ्ठलाची मूर्ती आहे. इथून इथून पुण्याचा परिसर, पुरंदर किल्ला व व कानिफनाथची टेकडीवरची मंदिरही दिसते. इथे दिसणारा हा मस्तानी तलाव आहे. आता आपण मल्हारगडाच्या पायथ्याशी गाडी पार्क करून केलेली आहे आणि आता आपण मल्हारगड चढायला सुरुवात करणार आहोत. चला तर मग. चोर दरवाजाने पुढे आल्यावर आपल्याला ही विहीर पाहायला मिळते. या विहिरीत आता पाणी नाही आणि ही विहीर आता वापरतही नाही. तिथून पुढे आल्यावर आपल्याला एक तलाव दिसतो. पूर्वीच्या काळी या तलावाचे वापर स्नान करण्यासाठी केला जात असे.
इथून पुढे आल्यावर आपणास दोन मंदिरे दिसतात. त्यातील एक मोठे मंदिर म्हणजे महादेवाचे मंदिर आणि दुसरे मंदिर म्हणजे खंडोबाचे मंदिर आहे. खंडोबा देवामुळेच मल या किल्ल्याला मल्हारगड असे नाव पडले असावे.
इथे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्याच मागे एक खंडोबाचं मंदिर आहे. असं असं आख्यान आहे की जेव्हा इथे गड बांधत होते तेव्हा कुदळत कुदळ मारली आणि तिथून रक्त निघत होते. मग पानसे यांनी नवस बोलले की मी इथे खंडोबाचं मंदिर बांधेल, तेव्हा रक्त यायचे थांबले, अशी कथा आहे.
मल्हारगड हा महाराष्ट्रातील एका महत्त्वाचा किल्ला आहे. सध्या महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या किल्ल्यांपैकी सर्वात शेवटी बांधलेला हा किल्ला आहे. मल्हारगडाचे बांधकाम पेशव्यांचे सरदार पानसे यांनी करून घेतलं. पानसे हे पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख होते. इसवी सन सतराशे सत्तावन्न साली किल्ला बांधायला सुरू झाला व इसवी सन सतराशे साठ साली किल्ला बांधून पूर्ण झाला. इसवी सन सतराशे एकाहत्तर व इसवी सन सतराशे इसवी सन सतराशे बहात्तर मध्ये थोरले माधवराव पेशवे हे गडावर येऊन गडाची तपासणी करून गेल्याचे ऐतिहासिक कागदपत्रे आढळतात. या गडाचा उपयोग दिवे घाटावर व आजूबाजू प्रदेशावर लक्ष नजर ठेवण्यासाठी केला जात असे. पायथ्याला असलेले सोनोरी गावावरून या किल्ल्याला सोनोरी किल्ला असे देखील म्हणतात. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकाराचा आहे. गडाचा आतील बालेकिल्ला हा चौकोनी आकाराचा तट आहे. किल्ल्याचा बरेच तटबंदी बुरुज याची काही ठिकाणी पडझड झाली आहे आणि काही ठिकाणी तटबंदी शाबूत असल्याचे दिसते. सोनोरी गावाकडून आल्यास आपणास प्रथम सोनोरी दरवाजा लागतो आणि दिवेघाट किंवा झेंडेवाडी गावाकडून आपण आलो तर चोर दरवाजा लागतो. मल्हारगड आकाराने तसेच उंचीने लहान असून पाच ते सहा एकरमध्ये पसरलेला आहे. सोनोरी दरवाजाकडून पश्चिम दिशेच्या टोकाला जाताना आपणास बालेकिल्ला कडे जाता येते. इतर सर्व किल्ल्यांवर बालेकिल्ला आपणास सर्वात उंच भागावर पाहण्यास मिळतो, पण येथील बालेकिल्ला पठारावर असल्यामुळे त्याची उंची एकसारखीच आहे. बालेकिल्ल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प शिल्प पाहण्यास मिळते व बाजूला राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. आपण गड चढून येताना आपली एका आजी आजोबा व त्यांच्या कुटुंबियांच्याशी ओळख झाली.
आजींकडे बघून सर्वांना विशेष वाटले म्हणून त्यांच्याशी संभाषण केले व लक्षात आले की आजींचे वय खूप जास्त आहे व शरीर साथ देत नसून दिवसात तीन वेळा डायलिसिस करावे लाग लागते. पण तरीही गडकोटांना भेट द्यायची आजींची जिद्द पाहून जिद्द बघून सर्वांनाच आश्चर्य वाटले. हे सर्व आपण आजोबाकडूनच म्हणजे त्यांचे श्रीमान श्री नारखेडे यांच्याकडून ऐकून घेऊ.
मगाशी पाहिलं आजी आलेल्या आहेत.
हो हो.
त्यांना काहीतरी त्रास आहे असं लक्षात आलं, पण तरी पण ते गडावर आलेले आहेत.
हो, तिला तीन वर्षापूर्वी साधारण पॅरालिसिसचा स्ट्रोक आला होता.
हो.
हो, त्यातनं ते बऱ्यापैकी कवर झाले लवकर. पण त्याच्यानंतर आता ते डायलिसिसवर आहे.
बरे
त्या पा म्हणजे औषधांचा मारा खूप झाला.
हां.
ते किडनी शंभर टक्के फंक्शन नाही करत आहे. तर त्या डायलिसिस हॉस्पिटलमध्ये चालायचं.
डायलिसिस म्हटल्यावर मग हां.
पण ते आता हॉस्पिटलमधनं हेमोडायलिसिस जे असतं रक्तातून केलं जातं, ते आता तिला ते सहन होत नाही.
बरोबर.
म्हणजे तिचं ब्लड प्रेशर आणि शुगर एकदम डाऊन होऊन जाते.
हो.
म्हणून मग डॉक्टर म्हटले की आता यांना हेमोडायलिसिसचा काही उपयोग होणार नाही, कारण त्यांची इम्प्रूव्हमेंट चांगली झालेली आहे. तर आता पेरिटोनियल डायलिसिस घरच्या घरी करा. मग ते आता पेरिटोनियल डायलिसिस आम्ही घरच्या घरी करतो.
ते
दिवसातून सध्या तीन वेळा सायकल करायला लागते.
तीन वेळेला रेग्युलर डायलिसिस केलं.
हो, म्हणजे दोन दोन लिटरच्या त्या ट्विन बॅग असतात.
हां.
दोन लिटर पाणी म्हणजे फ्लुईड असतं ते ते फ्लुईड पोटात सोडायचं. इथे कॅथेटर टाकून ठेवलेलं आहे, त्याला जोडायचं आणि ते दोन लिटर पाणी पोटात सोडायचं.
हो.
एक पंधरा मिनटं लागतात त्याला. मग ते चार तास ठेवायचं, मग ते ड्रेन करायचं आणि दुसरं पाणी भरायचं. परत पाच वाजता तेच ते पहिलं ड्रेन करायचं आणि दुसरं भरायचं.
हो.
आणि रात्री सर्वात शेवटी साडेआठ साडेआठच्या सुमाराला आम्ही सर्व ड्रेन करून टाकतो.
तेच आम्ही सगळेजण येताना आम्हाला आजी दिसले आणि तेव्हा थोडं विशेष वाटलं. म्हणजे आता आम्ही अडतीस चाळीसच्या घरात आहेत, पण आम्हाला थकवा येतो आणि त्यांचं भरपूर वय दिसलं तरी पण बहात्तर वय.
हो, तिचं बहात्तर आहे तिचं वय. होय, आणि माझं अठ्ठ्याहत्तर आहे.
मग इकडं कसं काय म्हणजे येणं केलं तरी?
आणि इथे आमच्या जावई इकडे असतात.
हां.
म्हणजे या प्राधिकरणातच राहतो आम्ही, निगडी प्राधिकरणात.
बरोबर. नाही चालेल.
पण तो त्यांना पण अशी फिरायची हौस आहे. तर मग हा आमचा नातू आहे, तो केरळा बी टेक करतो आहे, तर तो सुट्टीसाठी आला आहे.
ओके.
आणि आमच्या त्या नातीला पण सुट्टी आहे, डॉक्टरांची मुलगी आहे ती, थोरली मुलगी डॉक्टर आहे.
हां हां. हो हो.
तर ते सुट्टीसाठी आलेले, आता शेवटचा दिवस आहे त्यांचा, तर म्हणे एक दिवस कुठेतरी बाहेर जाऊया आपण. म्हणून जावई म्हटलं की मल्हारगड बघू आपण, बघितलेला नाही, वरपर्यंत गाडी जाते, फार चढायचं नाही आहे, मग जाऊन येऊ आपण.
मग आजी पण उत्सुक आहेत जाऊन. हो. तरी पण आहेच की म्हणजे बऱ्यापैकी एक अर्धा किलोमीटर आहे, म्हणजे पण जवळपास दीड दोन किलोमीटरचं अंतर आहे.
हो, तेवढं आहे. हां, तेवढं. हो हो हो, तेवढं चढतं, तेवढं चालायला येतं तिला आता.
हो.
पण ते तिला म्हणजे तसं त्या दिवशी जर बरं वाटत असेल ना, तर मग ती कुठेही फिरते.
छान छान.
हां.
आम्हाला आम्हाला आमचा सगळा ग्रुप आमच्यासाठी स्फूर्तिदायक म्हणजे बरं वाटलं.
हो ना.
खूपच छान. देव त्यांना छान आरोग्य देव व असा उत्साह व स्फूर्ती आपल्यातही कायम टिकून राहावी ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. मल्हारगडावर शिवकार्य प्रतिष्ठान व इतर स्वयंसेवी संस्था मंडळ हे गड संवर्धनाचे काम सतत करत असतात. त्यामुळे मल्हारगडावर ट्री प्लांटेशनचे कामही सुरू असते. आपणही अशा कार्यांमध्ये सहभागी होऊन गड किल्ले संवर्धनाचे काम करूया. एक दीड तासात मल्हारगड पूर्ण पाहून होतो. आता आपण गड उतार हो होतोय. मस्तानी तलाव. मल्हारगडावरून तुम्ही पुण्याकडे येत असाल तर वाटेतच मस्तानी तलाव बघू शकतात. सध्या या तलावाचे गाळ काढायचे व सुशोभीकरणाचे काम चालू आहे, म्हणून तलावात पाणी नाही. इथे एक भुयारी मार्ग असून तो मार्ग पूर्वीच्या काळी शनिवार वाड्यात निघ निघतो असे म्हणतात. मल्हारगडाला भेट दिल्यावर इतर प्रेक्षणीय स्थळे म्हणून तुम्ही इथेही भेट देऊ शकता. धन्यवाद.
आदरांजली ती सती वसती नित्य आम्ही वाहणार. तुमचे बलिदान व्यर्थ न जावो, कार्य असे करणार.
बीज शत्रूचे संपविण्याची, बीज शत्रूचे संपविण्याची शपथ उरी घेणार.
असा हा आजचा आपला सुंदर मल्हारगड प्रवास होता. हा किल्ला खूपच सुंदर आहे. तुम्ही मल्हारगडाला नक्कीच भेट द्या. Please like, share and subscribe to my channel. Don't forget to like, share and subscribe.